अहंकार कुणाला हे सगळ्यांना माहीत आहे. एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा, शाखा गरीब कुटुंबातला मुलगा मुख्यमंत्री झालेला कुणाला हजम होत नाही, कुणाला पटत नाही. जी मळमळ जळजळ नेहमी ते व्यक्त करत असतात आणि घरात बसून लोकांची दुःख सोडवता येत नाही.
त्यावेळेस माणूस कुणाची बरोबरी करू शकत नाही, त्यावेळेस त्याला काड्या करायचं किंवा काहीतरी चुकीच्या गोष्टी पसरवायच्या, हा धंदा हा चांगला जमलेला असतो. आता असंच एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आता या दोघांच्या युतीविषयी किंवा यांच्याविषयी जे काही चुकीच्या बातम्या, फेक नेरेटिव्ह पसरवत आहेत, आपल्याला आज त्याच विषयावरती बोलायचं आहे की रावण कोण कुणाला म्हणलं, अहंकारी कुणाला म्हणलं, हे सगळं काही. मित्रांनो, रामकृष्ण हरी. बघा, विषय असा आहे, आता सध्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. आता या निवडणुकीच्या माध्यमातून सगळ्यांच्या बुडाला आगी लागली. कारण काय, सध्या ज्या ज्या ठिकाणी भाजपसोबत युती आहे त्या त्या ठिकाणी भाजपच्या आणि मित्र पक्षालाही यशच मिळत आहे. ते लोकसभा असो, विधानसभा असो ना कुठलीही निवडणूक असो, भाजप म्हणजे विश्वास, महायुतीचे पक्ष म्हणजेच एक आधार, अशी भावना लोकांच्या मनामध्ये रुजू लागली आहे. आणि आता महाराष्ट्रामध्ये लहान विधानसभा म्हणजेच महानगरपालिका निवडणूक आहेत, यामध्येही आता विरोधकाची पूर्णपणे गळती झालेली आहे. त्यांच्या अंगाला घाम फुटलाय म्हणा, चिंता लागल्या, चिंता रोग लागलाय. आता आपलं अस्तित्व राहील का किंवा आपण वाचू का यातून, म्हणजे वाचू म्हणजे आपलं राजकीय अस्तित्व राहील का, अशा अनेक भीतीनं हे लोक सध्या भयभीत आहेत. मग या ठिकाणी 2-3 दिवसापूर्वी वाटतं बहुतेक शिंदे साहेबांचं भाषण, त्यामध्ये एक वाक्य होतं, त्यांनी बोलले होते की रावणाची लंका, अहंकार किंवा जी काही टीका होती अहंकाराविषयी, लंकेविषयी, ते टीका ही भाजपावर केलेली आहे. त्यांनी रावण म्हणजे त्यांनी देवभावाला त्यांनी रावण म्हणलं आहे की असे नेरेटिव्ह ह्या माध्यमामध्ये लोकांनी पसरवले. त्यामध्ये जे काही चमचेवाली मीडिया आहे, हे चमचे आहेत, ह्या चमच्यांनी हे नेरेटिव्ह लोकांपर्यंत पसरवायचं चांगलं काम केले बरं का, प्रामाणिकपणे हे काम केलेलं आहे. म्हणजे भाजप, महायुती, एकूणच शिंदे साहेब, फडणवीस साहेब यांच्यामध्ये काहीतरी आलबेल आहे, त्यांची एकी नाही, यांचं अलायन्स होणार नाही, हे एकमेकावर टीका करत आहेत, असे अनेक गोष्टी यांनी पसरवल्या. आणि तो जो सामना आहे टोमणा, त्यातनं पण यावरती त्यांनी विषय घेतलेला आहे की शिंदेचं आता शिंदेला भाजपनं गिळलं, पक्ष संपवला, शिंदेला संपवलं, काय काय गोष्टी, अनेक गोष्टी. मित्रांनो, हे यांचं असं आहे, बिहारमध्ये ज्यावेळेस निवडणुका व्हायच्या अगोदर नितेश राणे हे अलग लढतील, पासवान हे अलग लढतील, युती तुटेल, ह्या बातम्या पसरवल्या गेल्या. त्यानंतर निवडणूक झाली, त्यानंतर दुसऱ्या बातम्या होत्या नितेश कुमार हे भाजपपासून वेगळे होतील, यांचं फाटलंय, हे ते ते असं काय बहुतेक म्हणजे असंख्य बातम्या.
म्हणजे फक्त काहीतरी नेरेटिव्ह पसरवायचं आणि काहीतरी आपल्याला बोलायला मुद्दा निवडायचा, म्हणजे आपण ह्या माध्यमावरती नेहमी दिसू, आपण असू, त्या गोष्टी चुकीच्या असो कशा असो, फक्त बोलायचं, हे कामं यांचे आहेत. आता अहंकाराची टीका ही भाजपवर केली आहे. रावण त्यांनी देवाभाऊला म्हटलं, हे असे अनेक हे रावणाची लंका, अहंकार रावणाची लंका, हे अशा गोष्टी आहेत ते भाजपविषयी शिंदेने बोलले. असं आता नेरेटिव्ह सगळ्याच माध्यमावरती हे चमचे प्रामाणिकपणे काम करून ते पसरवायची कामं करत आहेत. यावरती शिंदे साहेब बोललेत की मी अहंकारी कुणाला म्हणतो, अहंकारी नेमकं आहे कोण? बघा, महाराष्ट्रामध्ये जर अहंकार हा शब्द आणला तर अहंकारी नेमकं कुणाला म्हणलं जातं हे वेगळ्यानं सांगायची गरज नाही. पण या ठिकाणी शिंदे साहेबांनी क्लिअर करून टाकलंय की मी अहंकारी हे उद्धव ठाकरेंना बोललोय, म्हणजे त्यांच्या पक्षातील लोकांना मी बोललोय, आणि ते रावणच आहे, यांची लंका जळणार आहे. कारण एक सर्वसामान्य कुटुंबातील, शेतकरी कुटुंबातील शिंदे, एकनाथ शिंदे नावाचा एक कार्यकर्ता मुख्यमंत्री झाला हे यांना मुळात पटलंच नाही. आणि यांचा अहंकार हा जागृत झाला आणि त्यांना जो ह्या शिंदे आहे हा पटत नाही, म्हणून त्यांनी सांगितले की घरात बसून मुख्यमंत्री पद सांभाळता येत नाही, लोकांमध्ये जाऊन काम करावं लागतं आणि याचा अभाव यांच्यामध्ये आहे. यांची ही अहंकाराची जी लंका आहे, ही अहंकाराची लंका म्हणजे जळून खाक आम्ही करू, हे असं जे वक्तव्य आहे ते यांच्याविषयी केलेलं आहे. बाळासाहेबांच्या विचाराची जे काही राख रांगोळी केलेली आहे, बाळासाहेबांचे विचार यांनी जसा चुरगळून टाकलेले आहे, तर ह्या सगळ्यांचा जे काही सवाल आहे म्हणा किंवा एक प्रश्न अर्थी शब्द जो वापरला गेला या ठिकाणी, ह्या भाजपचे नाराजी नसून हा अहंकार आणि रावण हे उबाठाविषयी आम्ही बोललो तर हे शिंदेंनी तिथं स्पष्ट करून सांगितलं. पण या चमच्याला यांचा वेगळा आनंद, यांच्या आनंदाला सीमाच नाही. एक आनंद म्हणजे असा मोठा याला आनंद झाला की नाही, हे यांना नाही त्यांना मिळलं, आता यांचं फाटलंय, यांची युती होणार नाही. आता आमचा मतदारसंघ औसा आहे. औसा मतदारसंघामध्ये शिंदे साहेबांची शिवसेना आणि भाजप दोघांची युती आहेच. अहो, ज्या ठिकाणी यांचं मनुष्यबळ आहे त्या मनुष्यबळाप्रमाणे जागा वाटप झालेली आहे. ज्या ठिकाणी वर्चस्व भाजपचं आहे त्या ठिकाणी भाजपला सहकार्य शिवसेना करणार आहे. ज्या ठिकाणी सेनेचं वर्चस्व त्या ठिकाणी भाजप सहकार्य करेल. म्हणजे एकमेकाला सहकार्य करून हे चालणारी युती आहे, कारण सगळ्यांचे विचार हे सारखे आहेत आणि सर्वांचा पहिला ध्यास तो म्हणजे राष्ट्रप्रथम, देश पहिला. मग या ठिकाणी यांच्यामध्ये मीठ आता खडं टाकायचं काम हे लोक करत आहेत.
यांना फक्त दाखवायचं आहे, यांचं काय आलबेल नाही, यांची युती नाही. अरे तुमचं तुम्ही बघा, यांच्यासोबत काँग्रेस यायला तयार नाही, काय यायला तयार नाही ते बघा. काकांनी कशी यांची वाट लावली ते बघा. यांच्या त्या मराठीच्या मुद्द्यामुळे एका महाराष्ट्रीयन मराठी मुलाला आपला जीव गमवावा लागला, त्याला कारणीभूत कोण आहे ते बघा. आमची मुंबई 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 म्हणून मुंबईची वाट लावली कोण ते लोकांना कळू दे, ते लोकांना सांगा. पण या ठिकाणी ह्या गोष्टी न बघता सध्या यांनी एक विषय घेतलेला आहे, तो म्हणजे शिंदे कसे नाराज आहेत. पूर्वी सांगायचे शिंदे गावी गेले, शिंदे नाराज, शिंदे नाराज. ज्या दिवसापासून शिंदेंनी साथ ही भाजपची घेतलेली आहे तेव्हापासून भाजप आणि शिंदे काही आलबेल नाही, फुटणार, तुटणार, नाराज. हे आज नाही, 2022 पासून ते 25 पर्यंत ते चालू आहे. पण यामध्ये काहीही तथ्य नाही, काहीही मध्ये खरेपणा नाही. ह्या सगळ्या खोट्या गोष्टी आहेत, हे फक्त नेरेटिव्ह आहेत. सध्या यांच्या पुढे कुठलं नेरेटिव्ह आणावं यासाठी विषयच कुठला नाही. जर वोटचोरी आणायची, नेमकी कुठली वोटचोरी आणायची, त्यामध्ये 5-6 यांचे पॉईंट पडलेले आहेत. मुद्दा नंबर 1, 2, 3, 4, 5, 6 आरोप करायचे, उत्तर द्यायचे नाहीत, प्रूफ द्यायचे नाही. सगळे तुमच्याकडे उत्तरं असतील, प्रूफ असतील, आरोप असतील, जा कोर्टामध्ये सिद्ध करून दाखवा. असं नाही, फक्त आरोप करायचे. कुणीतरी दिल्लीवरनं सगळे सूत्र हलवतं आणि ते खाली सूत्र हलले जातात आणि त्याच्या घोषणा तसे मोर्चे हे निघतात. फक्त ते त्यामध्ये खरेपणा काय आहे, खोटेपणा काय आहे, कुठल्या गोष्टी पाहिजे नाही, फक्त नेरेटिव्ह लावून धरायचे, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा, एवढेच कामं यांचे आहेत. पण जे काही नेरेटिव्ह होतं महाराष्ट्रामध्ये पसरलेलं की शिंदे भाजपच्या विरोधामध्ये उभे आहेत, शिंदेंनी देवेंद्र फडणवीसांना रावण म्हटलं, अहंकारी म्हटलं, रावणाची लंका जळून खाक झाले म्हटलं, हे भाजपसाठी म्हणलेलं होतं, शिंदे नाराज आहेत, ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टीमध्ये थोडंही तथ्य नाही आणि या गोष्टी 100% खोट्या आहेत आणि याचा आणि ह्या राजकारणाचा काहीही संबंध नाही. एकनाथ शिंदे हे विचारांचे वारसदार आहेत. त्यांनी ते कसे आहेत हे आपल्या कामातून दाखवून दिलेलं आहे, ते महाराष्ट्राने बघितलंय आणि ते भाजपने हे बघितलेलं आहे की शिंदे हा हिंदुत्वासी एकनिष्ठ व्यक्ती आहे. शिंदे हे राजकारणासाठी आलेले नाहीत, ते समाजकारणासाठी आलेले आहेत. हेही त्यांनी आपल्या कामातून करून दाखवलं. याचा अभिमान पूर्ण महाराष्ट्राच्या लोकांना आहेच. लोकांना अभिमान आहे म्हणून लोक यांच्या पाठीमागे आहेत, लोक यांचे दिवाने आहेत या नेत्यांचे. कारण शिंदे असतील, देवाभाऊ असतील, यांच्या पाठीमागे ही सामान्य जनता आहे. त्यांचे काम या लोकांनी केलेत म्हणून जनता यांच्या पाठीमागे अजूनही खंबीरपणे उभा आहे, हे यांना पचत नाही. मग यांचे चमचे आहेत ते फिरतात असे नवीन नेरेटिव्ह पसरवत. अहो व्हिडिओ बघा तुम्ही यूट्यूबवरती, इंस्टाग्रामवरती, सगळे हे त्यामध्ये सगळे हेच आहेत सगळ्या गोष्टी आणि त्यामध्ये पूर्ण गोष्टी ह्याच. सकाळपासून रात्रीपर्यंत तेच नेरेटिव्ह, शिंदे नाराज नाराज नाराज. शिंदे नाराज नाही, शिंदे ह्या सर्वांना नाराज करणार आहेत निकालामधून, मग कळेल नाराज कोण आहे ते. तर तुमचं एकूणच या विषयावरती मत काय, नक्कीच व्यक्त व्हा. व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.